गणेशोत्सव तोंडावर येऊन ठेपला असताना मागील दोन दिवसांपूर्वी मनसे नेते तथा आमदार प्रमोद राजू पाटील यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दोन दिवसात खड्डे न बुजवल्यास महापालिका अधिकाऱ्यांना खड्ड्यात उभे करू असा इशारा दिला होता. याच पार्श्वभूमीवर आज चोळेगाव विसर्जन तलावाची पाहणी करायला आलेल्या अनिता परदेशी शहर अभियंता, मनोज सांगळे कार्यकारी अभियंता व विनय कुमार विस्पुते उपअभियंता यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहरातर्फे जाब विचारण्यात आला. मनसे नेत्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार अभियंत्यांना खड्ड्यात उभे करण्याची भूमिका घेताच ज्या ज्या रस्त्यांवर खड्डे आहेत ते रस्ते कोणत्याही परिस्थितीत आज रात्रीपर्यंत सुस्थितीत करून देण्याचं आश्वासन शहर अभियंत्यांकडून देण्यात आलं आहे. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहिल्यास मनसे अभियंत्यांची गय करणार नाही असा इशारा संबंधितांना देण्यात आला आहे. याप्रसंगी शहराध्यक्ष राहुल कामत, विधानसभा क्षेत्राध्यक्ष प्रल्हाद म्हात्रे, विधानसभा सचिव उदय वेळासकर, शहर सचिव संदीप म्हात्रे, उपशहर अध्यक्ष प्रेम पाटील, विभागाध्यक्ष प्रदीप चौधरी, कदम भोईर, शाखाध्यक्ष विजय यादव, संजय सरमळकर, राजस लिंगायत, प्रितेश पाटील, सागर मुळे, तेजस शिंदे आदी पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.